जय श्री राधे, जय माता दी. आपण सर्व प्रिय प्रभुप्रिय सज्जनांना न अश्विन नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचा सप्तम दिवस आहे आणि उद्या अष्टमी आहे. प्रत्येकाला वाटतं जीवन जगत असताना आपल्याला सुख प्राप्त व्हावं, ऐश्वर प्राप्त व्हावं, संपदा प्राप्त व्हावी, धन प्राप्त व्हावं, आई साहेबांची कृपा प्राप्त व्हावी. यासाठी एखाद्याला धन प्राप्ती पाहिजे असेल, यश प्राप्ती पाहिजे असेल, कीर्ती प्राप्ती पाहिजे असेल, जर संपदा प्राप्ती पाहिजे असेल, तुमच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात, ते अडथळे लांब करायचे असतील तर खूप सुंदर उपाय मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. उद्या अष्टमी आहे आणि अष्टमीचा हा उपाय आहे. अष्टमीला तुम्हाला करायचं काय आहे, आपल्या घरामध्ये आई साहेबांच्या फोटोसमोर, आई साहेबांच्या प्रतिमेसमोर आपण तिळाचा तेला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा, लाल आसनावरती बसायचं आणि ललिता सहस्त्रनामामधील सात प्रमुख नावं, ललिता अंबिका ही सर्वात मोठी देवी आहे, सर्वांची आद्यत्रय जननी आहे. म्हणून ललिता सहस्त्रनामामधील सात नावं मी आपल्याला सांगत आहे. ती नावं अशाप्रमाणे आहे. ओम श्री मात्रे नमः, ओम श्री अन्नदायै नमः, ओम श्री वसुदायै नमः, ओम श्री सचामर रमावाणी सव्य दक्षिण सेवितायै नमः, ओम श्री कटाक्ष किंकरी भूत कमला कोटी सेवितायै नमः, ओम श्री शिवशक्ती ऐकृपिन्ने नमः, ओम श्री ललितांबिकायै नमः. या प्रत्येक नावाला आपल्याला अकरा अकरा वेळा म्हणायचं आहे लाल आसनावर बसून. आदिशक्ती आदिमाया जगज्जननी भवानी आपल्यावरती कृपा करेल. आणि ही अकरा अकरा वेळा म्हटल्यानंतर आपली जी कुळदेवी असेल, जसं कोणाची तुळजाभवानी असेल, कोणाची रेणुका माता असेल, कोणाची मनुमाता असेल, तर अशा प्रमाणे ज्यांची जी कुळभवानी असेल त्या कुळदेवीचं स्मरण सुद्धा आपल्याला करायचं आहे. जर तुमची कुळस्वामिनी तुळजाभवानी असेल तर ओम श्री तुळजाभवानी नमः हा एकशे एकशे आठ वेळा मंत्र जाप करायचा. रेणुका मैया असेल तर ओम श्री रेणुका ओम श्री रेणुका देवै नमः हा एकशे अकरा वेळा एकशे आठ वेळा जप करायचा. कोणाची मनुदेवी असेल तर ओम श्री मनुदेवै नमः हा एकशे आठ वेळा जप करायचा. आई भगवती प्रसन्न होईल, तुमचे मनोच्छित कार्य पूर्ण होतील आणि तुमच्यावरती आई भगवती कृपा करेल. जय श्री राधे, जय माता दी.